नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झाले आहे. अशातच एक नाव समोर येते ते म्हणजे प्रभागाच्या विकासाला योग्य नेतृत्वाची जोड. वॉर्ड क्रमांक 9 मधून सचिन चव्हाण यांच्या नावाची जोरदार चर्चा. बीड प्रतिनिधी. वॉर्ड 9 मध्ये समाजसेवक म्हणून नेहमीच ठसा उमटवणारे सचिन चव्हाण हे विजयी होणारच असे वॉर्डातील लोकांचे म्हणणे आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली सचिन चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून एक प्रबळ उमेदवार आहेत असे जनसामान्यांचे म्हणणे आहे. जनसेवेचा अखंड वसा उराशी बाळगून जनसामान्यांचे नेतृत्व म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती पसरलेली आहे. सचिन चव्हाण यांच्या आई स्वर्गवासी चंदाबाई चव्हाण या जनसामान्यांच्या नगरसेविका म्हणून त्यांची बीड शहरात ओळख होती. स्वर्गवासी केशरकाकू यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी वॉर्डचा विकास करत आपली ओळख निर्माण केली. हीच विचारधारा पुढे चालवत सचिन चव्हाण यांनी सामाजिक कार्यात नेहमीच सक्रिय सहभाग घेऊन त्यांनी जनमानसात एक विशेष स्थान निर्माण केले आहे. विक्रमी मत क्षमता आणि वॉर्डचा विकास फक्त हाच विचार घेऊन सचिन चव्हाण हे नेतृत्व केवळ समाजकारणावर आधारित नाही, तर त्याला राजकीय यश आणि नेतृत्वाची धार आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांचे विश्वासू म्हणून त्यांची बीड शहरात ख्याती आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली सचिन चव्हाण हे विरोधकांना मागे टाकून यशाचा गुलाल नक्कीच लावणार अशी चर्चा बीड शहरात ऐकू येत आहे. त्यांच्या आईकडून आलेला समाजसेवेचा वारसा, सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याची विचारसरणी हेच त्यांच्या विजयाचे प्रतीक आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली वॉर्ड 9चा विकास करून कायापालट करण्याची धमक फक्त सचिन चव्हाण यांच्यातच आहे असे वॉर्डातील लोकांमध्ये चर्चा ऐकायला मिळत आहे. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.